मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण करंदी सुकी थिपथिपी अशी बनवतो, थोडी रसरशीत, जास्त रस नाही करणार आहे.
करंदीचं, ओल्या करंदीचं कालवण बनवतोय.
हां, ओल्या करंदीचं. आता आपण
तेल घेतलं आपण पातेल्यामध्ये.
हां तीन तीन चमच तेल घेतलंय मी.
किती? हा,
काय पण टाकत
आपण तेलामध्ये ना तीन मिरच्या टाकल्या. त्या बघा रेड कलरच्या दिसतात तुम्हाला, त्या मिरच्या आहेत. आणि हे दोन मोठे कांदे कापून घेतलेले ते टाकले. थोडी कोथिंबीर टाकली आणि हिरवी मिरच्या दोन होत्या त्या आपण बारीक चिरून टाकल्यात. ओली करंदी आपण साफ करून घेतले. आपण थोडं साल ठेवतो, आपण अगदी साफ नाही केले एकदम, फक्त डोकं आणि शेपटी काढले. आणि हे बघा असे
आळा मिरची लसूणचं हे वाटण आहे ते टाकूया.
आळं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं, थोडंसं खोबरं पण आहे.
थोडंच खोबरं टाकलंय आपण.
तर आपण ह्याचं वाटण बनवलंय ते आपण टाकून घेतलं. दोन टेबल स्पून आपण वाटण टाकलं इथे. तर आता वाटण पण छान परतून घेऊया.
आपण हे खोबरं आहे ना थोडं पर परतून घेतलेलं तेलावरती, असं काय भाजून एकदम नाहीये, फक्त परतून घेतलेलं.
वाटण आपण थोडं पर परततो इथे.
एक चमचा हळद, एक चमचा आगरी मसाला, दोन चमच आपण काश्मीर मिरची पावडर घेतली.
शेंगा आपण टाकणार आहे याच्यामध्ये, स्वच्छ धुवून घेतल्यात सालं वगैरे काढून.
हे सुद्धा आपण तेलावर मारतोय थोडं.
करंदी पण आपण स्वच्छ धुतले.
करंदी टाकतोय, एक मोठी वाटी भरून करंदी आहे.
आता ह्याच्यावर आपण झाकण देऊन ठेवूया पाच मिनिटं.
आपण थोडं मीठ टाकूया, चिंच टाकतो आपण थोडी.
आपण झाकण देऊन दहा मिनिटं कालवण शिजवून घेतलं. थोडंसं पाणी टाकलेलं आपण. शेंगा शिजायलाच आपल्याला टाईम लागणार आहे. तर दहा मिनिटांनी आपल्या शेंगा पण शिजलेल्या होत्या आणि रस्सा आपला आटलेला होता आणि कालवण झालेलं आहे आपलं. तर आपण सर्व करूया. बघा किती छान झालंय. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.